शिक्षकांचा सन्मान करणे मुख्याध्यापक संघाचा स्तुत्य उपक्रम असल्याचे प्रतिपादन शिक्षण उपसंचालक डॉक्टर गणपत मोरे यांनी केले आहे.
सोलापूर जिल्ह्यात जवळपास 17,000 माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेमध्ये शिक्षक कार्यरत आहेत. अनेक मुख्याध्यापक शिक्षक अतिशय चांगले काम करीत आहेत, परंतु सर्वांच्या कामाचे मोजमाप होऊन महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळेलच असे नाही. म्हणून सोलापूर जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ सोलापूर यांच्या वतीने गेल्या 13 वर्षापासून जिल्ह्यातील आदर्श शाळा, आदर्श मुख्याध्यापक, आदर्श शिक्षक, कला व क्रीडा शिक्षक, गुणवंत शिक्षकेतर कर्मचारी असे प्रत्येक वर्षी 50 पुरस्कार दिले जातात. प्रत्येक वर्षी एका सेवानिवृत्त मुख्याध्यापकाला जीवन गौरव पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला जातो. हा खरोखर मुख्याध्यापक संघाचा स्तुत्य उपक्रम आहे, असे मनोगत रविवार दिनांक 14 सप्टेंबर रोजी मोहोळ येथे स्वातंत्र्य सेनानी संदीपान दादा गायकवाड सभागृहामध्ये पुरस्कार वितरण कार्यक्रमाच्या प्रसंगी पुणे विभागाचे शिक्षण उपसंचालक डॉक्टर गणपत मोरे यांनी म्हटले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सोलापूर जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष तानाजी माने यांनी प्रास्ताविकामध्ये कार्यक्रम घेण्याचा हेतू व सध्या शाळांपुढे असणाऱ्या विविध अडचणी मांडल्या. सोलापूर जिल्ह्यातील 12 शाळा, 12 मुख्याध्यापक, 12 शिक्षक, 12 शिक्षकेतर कर्मचारी व 2 कला क्रीडा शिक्षक आणि 1 जीवनगौरव पुरस्कार असे 51 पुरस्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोहोळ तालुका मुख्याध्यापक संघाचे संतोष गायकवाड, सुधीर गायकवाड, चंद्रकांत ढोले, जिल्हा मुख्याध्यापक संघाचे महेश सरवदे, बापू नीळ, अमोल चव्हाण, तमराव कोकरे, श्रावण बिराजदार, सुरेश गुंड, सुभाष घुले, संगीता शिंदे, ज्योत्सना डोके, उज्ज्वला पाटील, मुख्याध्यापक संघाच्या नियंत्रण समितीचे सदस्य रंगसिद्ध दसाडे, रेवणसिद्ध रोडगीकर आणि इतर पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. लोकनेते बाबूराव पाटील अनगर या शाळेच्या 100 विद्यार्थ्यांनी सुरुवातीला उत्कृष्ट लेझिम सादरीकरण केले, तर इंदिरा प्रशाला मोहोळ या शाळेच्या मुलींनी स्वागत गीत म्हटले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्या सचिव श्रीशैल पाटील व सत्यवान दाढे यांनी केले. शेवटी या कार्यक्रमाचे आभार बापू नीळ यांनी मानले. सदर कार्यक्रमास जवळपास 2000 शिक्षक उपस्थित होते.